नमस्कार, माझे नाव अशोक आनंद जानकर. माझ्या शाळेचे नाव फोंडा bhatle. आम्ही ए आय तंत्रज्ञानाचा वापर करतो, या तुम्हाला दाखवतो.
नमस्कार. आय ए आयचा वापर आमच्या शाळेत कसा केला जातो हे मी सांगते. परवाच आमच्या शाळेत कंदमुळांविषयी माहिती आलेली होती. चॅट जी पी टीवरती कंदमुळांची माहिती आम्ही एक हजार शब्दात मा सांगितली सांगितली चॅट जी पी टीवरती शब्दात सांगितली. चॅट जी पी टीने सर्व कंदफळांची माहिती आम्हाला सांगितली.
नवीन नवीन माहिती हवी असेल आजच्या जगात तर आपल्याला विदिन एका क्षणामध्ये ही माहिती मिळते. मग त्यातलं चॅट जीपीटीला आता आपण टाकूया. झाडे लावा झाडे जगवा याविषयीची घोषवाक्य आपण, याचं नाव काय म्हणा बघूया, चॅट जीपीटी. आपल्या वडिलांना हे ऍप्लिकेशन मोबाईलमध्ये घ्यायला लावायचं. तुम्हाला कुठलाही भाग अडला, एखादा शब्द नाही समजला तर आपण ह्याच्यामध्ये याची मदत घेऊ शकतो. जसं की आता आपल्याला कसं अडलं, आपण चॅट जीपीटी मध्ये आपण आता शोधूया झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा या संदर्भातील घोषवाक्ये. बघा आलं, मी टाईप पण केलं नाही, फक्त म्हटलं की असं असं मला पाहिजे. आता बघा आपल्याला माहिती येणार. हे बघा, ते बघ शोधायला लागलं, दिसलं काय? बघा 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 किती आली, आली की नाही? भरपूर. बघा आता ह्यांनी काय काय दिले, कोण वाचेल का? दिसतंय का तुम्हाला तिथून? आता भरपूर दिली, तुम्हाला हवी तेवढी घ्या. हा, कोण कोण वाचेल? नमस्कार, मी दिलीप शेळके, मुख्याध्यापक, शाळा फोंडा बावीसचे बाटले, तालुका कणकवली. निसर्गाच्या सानिध्यात असलेली अशी ही आमची छोटीशी प्राथमिक शाळा फोंडा बावीसचे बाटले. तसं बघितलं तर आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा निसर्गाने नटलेला आहे आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये देखील आपला सिंधुदुर्ग जिल्हा खूप असा आघाडीवर आहे. या जिल्ह्यातील ही आमची एक छोटीशीच परंतु विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीचा ध्यास घेतलेली अशी शाळा आणि या शाळेचा ए आय संदर्भातला उहापोह मी थोडक्यात इथे करतो. ए I artificial intelligence, तसं बघितलं तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्र व्यापून टाकणारा हा परवडीचा शब्द आणि शिक्षण क्षेत्र देखील याला अपवाद नाही आहे. आमच्या शाळेत दोन टीव्ही संच उपलब्ध आहेत. या दोन टीव्ही संचांची मदत घेऊन ए आयच्या वापराने आम्ही ह्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये खूप चांगली अशी प्रगती करण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. या ए आय टेक्नॉलॉजीने विशेषतः भाषिक कन्सेप्ट असतील किंवा गणितीय संकल्पना असतील किंवा एखादा इंग्रजी भाषिक शब्दोच्चार असतील, या सगळ्या घटक शिकवताना आम्हाला ए आयचा खूप उपयोग होतो. विशेषतः सांगायचं म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करताना एखादा कठीण भाग असेल किंवा एखादी कन्सेप्ट जर क्लिअर होत नसेल लगेच, तर ए आयच्या मदतीने ती कन्सेप्ट क्लिअर करायला खूप सोपं पडतं आणि विशेषतः विद्यार्थी देखील त्यामध्ये आनंदाने सहभागी होतात आणि आपला जो हेतू आहे तो साध्य व्हायला मदत होते. फक्त आमच्या शाळेपुरतंच नाही बोलत, तर आमच्या या फोंडा प्रभागातील इतरही अनेक शाळांमध्ये आज ए आयचा वापर खूप मोठ्या प्रमाणात आणि अतिशय उपयुक्त असा ठरत आहे. याच्या प्रतिक्रिया अनेक पालकांच्या, ग्रामस्थांच्या आणि विद्यार्थ्यांच्या देखील येत आहेत. तर खूप सुंदर असं हे ए आयचं ही टेक्नॉलॉजी आहे टेक्नॉलॉजी आहे याचा उपयोग सर्व शाळांनी देखील करण्याचा सुरू केलेला आहे आणि आमची शाळा देखील या ए आयच्या मदतीने प्रगतीपथावर आहे. धन्यवाद.